मग मंडळी परत निघाली पांगरीला. पांगरी बुद्रुक इथे आल्यानंतर मथुराबाईंच्या त्या पत्त्यावरती एक पत्र आलं होतं. ते पत्र कुणाचं होतं? तर चित्रकूट येथे त्यांचे जे चुलत दीर राहत होते बाळकृष्ण पंत, मल्हाररावांचे सख्खे चुलत बंधू, त्यांचं पत्र आलेलं होतं की माधवास घेऊन तुम्ही त्वरित चित्रकूटास यावे, प्रवासाची खर्ची पाठवलेली आहे. आता त्या काळी पत्रव्यवहार, पोस्ट खातं वगैरे सगळं होतंच की, तार खातं होतं. मनी ऑर्डरची पण काही सोय असावी, कारण खर्ची पाठवणार कशी नाही तर, कारण चित्रकूटाहून सिन्नरला किंवा पांगरीला यायचं म्हणजे लांबचाच प्रवास होता. आता त्या काळी रेल्वेचं जाळं पसरलेलं होतं किंवा नाही याबद्दल साशंकता आहे, पण असावी कुठे कुठे रेल्वे सेवा त्या काळामध्ये. पण नेमकी इथून या पॉइंट टू पॉइंट रेल्वे सेवा होती की नाही याबद्दल आपल्याला काही माहिती नाही, तपशील नाही. कदाचित त्याच पद्धतीने म्हणजे काही थोडं अंतर रेल्वेनी, थोडं अंतर बैलगाडीनी, थोडं अंतर पायी अशा पद्धतीने सुद्धा तो प्रवास होत असे. मग मथुराबाईंना हे पत्र मिळाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा चित्रकूटला जायची तयारी केली, प्रवासाची तयारी केली. या वेळेला त्यांनी परत त्यांचे चुलत बंधू आप्पांना बरोबर घेतलं आणि मग ही मंडळी त्या पत्रावर हुकूम आणि जो जो खर्ची पाठवलेली होती त्या पैशांच्या तजविजीमध्येच त्या तरतूद झालेली होती, त्याच्यामधनच त्यांनी तो प्रवास सुरू केला आणि त्या मजल दरमजल करत माधवाला घेऊन चित्रकूटला आपल्या चुलत दिरांच्याकडे आले. तर तिथे चित्रकूटला आल्यानंतर मग बोलणी झाली असतील की असं तातडीने बोलवायचं कारण काय, तर त्याच्यामधलं एक कारण असं समोर आलं जे फार मोठं कारण होतं की आज तो आनंद आने वाला है, आज तो आनंद आने वाला है असं म्हणणारे जे विठ्ठलनाथ महाराज होते ते नाथपंथीयांमधली अतिशय थोर विभूती होती. तर त्या विठ्ठलपंथांनी नुकतीच समाधी घेतलेली होती, त्यांनी देह ठेवलेला होता आणि करवी येथे त्यांची जी गादी होती नाथपंथीयांची, त्या गादीवर बसण्यासाठी किंवा त्या गादीचा मालक होण्यासाठी कोणाचा तरी शोध चालू होता आणि त्या शोधामध्ये मंडळी होती. भाऊसाहेब जोग नावाचे पेशव्यांचे नातू चित्रकूटमध्ये अतिशय आलिशान अशा घरामध्ये वास्तव्यास होते. ते अतिशय श्रीमंत गृहस्थ होते, जमीन जुमला होता, जहागीर होती, पेशव्यांचेच नातू होते, त्यांना काय कमी होतं. मग त्यांच्या दरबारामध्ये पेशव्यांचे नातू असले तरी त्यांचं ते अधिकार क्षेत्र होतं, त्यांचा साहजिकच छोटेखानी दरबार असेल. त्या दरबारामध्ये हे खल चाललेले होते की ही गादी फार काळ रिकामी ठेवून चालणार नाही, त्या गादीचा वारस तर शोधलाच पाहिजे. तो शोध चालू असतानाच बाळकृष्ण पंतांचा आणि भाऊसाहेब जोगांचा परिचय असल्या कारणाने बाळकृष्ण पंतांनी त्यांना सहज सांगितलेलं होतं की माझे बंधू मल्हारराव ह्यांचा जो तिसरा पुत्र आहे तर त्याला तुम्ही या गादीवरती वारस म्हणून नेमा, याचं कारण त्याची उत्तम पुरुष लक्षणं आत्तापासूनच जाणवत आहेत. आता तो दहा वर्षाचा आहे. मग ह्या पद्धतीने त्यांनी सांगितलं भाऊसाहेब जोगांनी की त्यांना बोलवून घ्या, मग बघूया आपण त्याची परीक्षा तर करू, आम्ही बोलू तर घेऊ, बोलवून तर घ्या त्यांना. त्या पद्धतीने ते पत्र गेलं होतं की तुम्ही त्वरित माधवाला घेऊन चित्रकूटला यावा यावं म्हणून. आणि मग ह्या मथुराबाई तिथे आलेल्या आहेत. मग त्यांना ती खूण पटली की देव मामलेदारांनी सांगितलं, अरे हा तर गादीचा वारस आहे, तीन महिन्यात तुम्हाला त्याचं प्रत्यंतर येईल. मग यथावकाश या सगळ्या मंडळींच्या भेटी झाल्या आणि भाऊसाहेब जोगांच्या दरबारामध्ये मोरशास्त्री, त्याच्यानंतर सखाराम बापू आणि दिवाण अशी जी काही मातब्बर त्यांची सल्लागार मंडळी होती, त्यांनी ह्या मुलाला काही प्रश्न विचारले, त्यांच्याशी काही बोलणं झालेलं असावं आणि त्या मुलाचं तेज आणि एकूणच त्यांचं सगळं जे वागणूक वर्तन असं होतं आणि ते प्लस त्यांच्या जन्माची जी हकीकत ह्या सगळ्या लोकांना कळली होती की प्रत्यक्ष विठ्ठलनाथ महाराजांनी जमदारखान्याच्या खोलीची व्यवस्था केली होती. म्हणजे हे साधं सुधं मूल नसून हे खरोखर या गादीवरती बसण्याच्या लायकीचं असावं असं त्यांची जेव्हा समजूत पटली आणि ह्या मुलाचं तेज पाहून ती मंडळी जेव्हा भारावून गेली होती तेव्हा त्यांनी ठरवलं की आता ह्याला गादीचा वारस करायचा. आणि मग ते तिथे मंडळी गेलेली होती, ते अठराशे सदुसष्ट साल होतं, दहा वर्षाचे होते आपले माधवनाथ महाराज. अठराशे सदुसष्ट सालच्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडव्याला, म्हणजे एका अर्थाने विचार केला तर तो माधवनाथ महाराजांचा वाढदिवसच होता. त्या दिवशी मग सगळी सिद्धता तयार झाली की आता गादीचा वारस मिळालेला आहे. मग अतिशय थाटामाटामध्ये तो समारंभ त्यांनी आयोजित केला. अनेकांना पाचारण केलेलं होतं, अनेक मातब्बर मंडळी तिथे आलेली होती. चित्रकूट हे क्षेत्रच होतं मुळी, तीर्थांचं तीर्थ असं चित्रकूटाला म्हटलं जातं. मग त्या दिवशी त्यांनी माधवाला मंगल स्नान घालून भरजरी कपडे परिधान करवले, अनेक अलंकार त्याला परिधान करवले, मस्तकी त्यांच्या अतिशय भरजरी अशी पगडी ठेवली आणि त्यांना त्या गादीवरती समारंभपूर्वक त्यांनी बसवलं. आणि त्या गादीचे आजपासून हे मालक आहेत, वारस आहेत, विठ्ठलनाथ महाराजांचे हे पुढचे उत्तराधिकारी आहेत अशी ग्वाही सगळी भर फिरवली. आणि त्या पद्धतीने तो सगळा सोहळा संपन्न त्यांनी करायला सुरुवात केली. ताशे वाजंत्र्या वाजतायत.
मंगलवाद्य वाजतायत, सनई चौघडे वाजतायत आणि सगळीकडे रोषणाई आहे. आणि त्या गादीवरती माधवनाथ महाराजांची म्हणजे ती दहा वर्षाच्या मुलाची मूर्ती स्थानापन्न झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये आणखीन पण एक विधी होता, तो कोणता होता की हे सगळं त्यांनी जेव्हा जाहीर केलं, व्यावहारिकदृष्ट्या त्या गादीचा मालक कोण हे सगळ्या जमलेल्या लोकांना जेव्हा कळलं, त्यानंतर पुढचा विधी होता की त्यांना नाथपंथीयांची दीक्षा देण्याचा. अर्थात विठ्ठलनाथ महाराज तर त्यावेळेला नव्हते, मग आता ह्यांना दीक्षा कोण देणार? पण त्याबद्दल मंडळींना काहीच मनामध्ये शंका नव्हती. आजवर जी प्रथा चालत आलेली होती पिढी दर पिढी, म्हणजे त्या गादीचे जे जे वारस ह्याच्या आधी झाले, विठ्ठलनाथ महाराजांच्या आधीचे सुद्धा जे वारस होते, तेव्हा जे काही चालत आलेली प्रथा होती त्या प्रथेप्रमाणे विठ्ठलनाथ महाराजांचे जे गुरु किंवा त्या गादीचे जे वारस असतील त्यांचे गुरु गुप्तनाथ महाराज किंवा गुप्तनाथांची जी समाधी होती ती त्यांचं जे स्थान होतं ते एका खोल गुहेमध्ये होतं. त्या स्थानाची सुद्धा अतिशय उत्तम व्यवस्था ह्या भाऊसाहेब जोगांकडनं केली जात होती. मग काय झालं की मग ते उंची कपडे, अलंकार, वस्त्र ही सगळी उतरवली गेली आणि माधवाला नाथपंथीयांची जी वेशभूषा असते, मग ती कफनी आहे, ती शिंगी आहे, ती शृंगी आहे, ती झोळी आहे, तो कटोरा आहे हातामध्ये, या सगळ्यांचं त्यांना तो साज चढवला गेला आणि मग भस्मलेपन झालं, रुद्राक्षांच्या माळा गळ्यामध्ये घातल्या गेल्या. म्हणजे बघा, एका काही वेळापूर्वी, काही तासापूर्वी अतिशय राजवैभवात नटवलेले देह वैराग्याच्या मार्गावरती लगेचच आणला गेला, कारण आता वेशभूषा बदलली. आणि मग अतिशय सन्मानाने माधवनाथ महाराजांना त्या गुप्तनाथांच्या गुहेमध्ये नेऊन ठेवण्यात आलं, तिथे त्यांना बसवण्यात आलं आणि गुहेचं दार लावून घेतलं. माधवनाथ महाराज गुप्तनाथांच्या समाधीसमोर बसलेत, ते न्याहाळतायत आणि एका क्षणामध्ये काहीतरी असं विलक्षण झालं की त्यांची भावसमाधी लागली. आणि त्यावेळेला गुप्तनाथ महाराजांनी त्यांना तिथे नाथपंथीयांची दीक्षा दिली. तो जो कानामध्ये काय तो मंत्र सांगितला आणि ह्या पद्धतीने हा दीक्षाविधी जेव्हा तिथे संपन्न झाला आतमध्ये, तिथे ते प्रगट झालेले होते गुप्तनाथ महाराज. तेव्हा त्यावेळेला विठ्ठलनाथ महाराजही तिथे प्रगट झालेले असतील किंवा सूक्ष्म रूपामध्ये नवनाथही तिथे प्रगट झालेले असतील. याचं कारणच असं होतं की ही नाथपंथीयांची परंपरा एका सक्षम अशा हातामध्ये ती सोपवायची होती. ते अग्निकंकण त्या हातामध्ये बांधायचं होतं, तो स्फुल्लिंग त्या हातामध्ये बांधायचा होता. म्हणूनच ही सगळी मंडळी ज्योती स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात तिथे जमलेली असावी.
आणि ज्या वेळेला ती दीक्षा संपन्न झाली, ह्या सगळ्यांचे वरद हस्त जेव्हा माधवनाथांच्या मस्तकी विराजमान झाले, त्यानंतर मोठ्याने अल्लख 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 असा शब्द पुकार, असा ध्वनी पुकारला गेला आणि त्याची खूण बाहेरच्या मंडळींना कळली, कारण त्यांना तो ध्वनी ऐकू आला आणि त्यांची खूण पटली की अरे झालाय बरं का आता दीक्षाविधी, आता माधवाला सन्मानाने पुन्हा बाहेर आणलं पाहिजे. मग गुहेचं दार उघडलं गेलं, मंडळी आतमध्ये गेली आणि अतिशय सन्मानाने माधवाला बाहेर आणलं. ज्या क्षणी माधव बाहेर आला त्या क्षणीच ते माधवनाथ महाराज झाले, घडले. आणि आता मथुराबाईंचा माधव हा माधव राहिला नसून तो माधवनाथ महाराज म्हणून ओळखला जाणार होता. तर त्यांची ती पात्रता आता तयार झालेली होती. मग आता माऊलीच होती ना ती, मग लेकराला पोटाशी जवळ घ्यावं किंवा त्याच्या त्याला घट्ट मिठी मारावी असं आता त्यांच्याकडनं होणार नव्हतं, कारण आता ते बंधन आलं. तो गादीचा वारस आहे, तो नाथपंथीयामधला पुरुष आहे. तो जरी स्वतःच्या पोटचा मुलगा असला तरी भावना, प्रेम आणि जे काही वा-, वात्सल्य आणि ममता आहे आईची, ते आता त्याची सलगी करणं, जवळीक करणं त्या मातोश्रींना आता पटलं नाही. कारण का, ती प्रथा होती, ती रीत होती, ती शास्त्राप्रमाणे चालत आलेली परंपरा होती. आता प्रेम, माया, ममता ही स्वतःजवळच ठेवायची, फक्त नजरेने जे काय पोचवायचे तेवढंच. मग मातोश्रीनी सुद्धा आपल्या ह्या पुत्राला, जो आता सनाथ झालेला आहे, नाथ झालेला आहे, माधव नाथ झालेला आहे, महाराज झालेला आहे, त्यालाही मातोश्रीनी नमस्कार केले. म्हणजे हे केवढं अलौकिक तिथे घडत होतं आणि याचे साक्षीदार अनंत मंडळी तिथे होती. आता हे सनाथ झालेले आहेत म्हणजे नेमकं काय झाले, तर कुठला तरी असा नाही म्हणता येणार, पण अतिशय फार उच्च कोटीचा पारमार्थिक अधिकार त्यांना त्यावेळेला प्राप्त झाला. अर्थात एका क्षणातच ते गुरुपदावरती आरूढ झाले. आणि मग इथं ज्ञानेश्वर माऊलींचा जर अभंग आपण विचारात घेतला तर हा अभंग ज्ञानेश्वर माऊलींना उद्देशून कोणी म्हटलेला आहे? निवृत्तीनाथांनी म्हटलेला आहे. निवृत्तीनाथांचा हा अभंग आहे. तर ते का त्यांनी तो म्हटलेला अभंग कधी म्हटलाय? तर निवृत्तीनाथांनी जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या डोक्यावरती हात ठेवला, मस्तकावरती, आणि त्यांना सनाथ केलं, त्यांना स्वतःचा शिष्य म्हणून स्वीकारलं, त्याच वेळेला त्यांना विश्वाचा गुरु म्हणूनच प्रस्थापित केलं, सनाथ केलं. त्यावेळेला निवृत्तीनाथ काय म्हणतात की अरे अरे ज्ञाना झालासी तू पावन, तुझे तुझ ज्ञान कळो आले, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्य तत्वे. मुरडिया मुरडुया मन उपजलासी चित्ते, कोठे तुझ दिसे न दिसे रया, कोठे तुझ रीते न दिसे रया. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ज्ञान कळो आले. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घरभर वाती शून्य झाल्या. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, अवघेची वैकुंठ चतुर्भुज, निवृत्ती परमानुभव नेमा, शांतीपूर्ण क्षमा ज्ञानदेव. अतिशय हा अभंग अतिशय लोकप्रिय आहे. लताबाईंनी तो इतका अप्रतिमरित्या गायलेला आहे आणि तो अनेकांच्या कानात आहे, मनात आहे, ओठात आहे, हृदयामध्ये पण आहे. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ज्ञान कळो आले. मग इथं तेच घडलं होतं की ज्या क्षणी त्या समाधी स्थानातनं ते बाहेर आले, त्या गुहेमधनं, तेव्हा हे माधवनाथ महाराजांची अनुभूती सुद्धा अशीच होती की अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझं ज्ञान कळो आले. तिथे काही कोणाची पाठशाळा नव्हती, काही नव्हती. एका क्षणात शून्याला शून्याने एका क्षणात इतक्या काही प्रखरपणे आविष्कारित केलं की त्या गादीचा तो वारस ठरला. तीन महिन्यात, तीन महिन्यांच्या आतच देव मामलेदारांचं भाकीत खरं ठरलं आणि देव मामलेदारांना जे पुढचं सगळं जे वाटचाल माधवनाथांची दिसली होती ती त्या पद्धतीने घडून आली. मग आता हे सगळं घडलेलं आहे. तर जेव्हा माधवनाथ महाराज त्या समाधी स्थानामधनं बाहेर आले तर त्यांना आता गादीवर बसायचंय, पण त्यांना तर असं वाटलं की अरे हे सगळं विषा समान आहे, ही गादी आता माझ्या उपयोगाची नाही. या गादीच्या अवतीभोवती जे सुख मांडून ठेवलंय, जो अधिकार मांडून ठेवलाय, जे काही तिथं निर्माण केलेलं आहे, ती गादी म्हणजे माझ्यासाठी आत्ता काट्यांसमान आहे, विषासमान आहे. याचं कारण आहे त्यांना ती पूर्ण जाणीव होती की त्या गादीचा उत्तराधिकारी मी तर झालेलो आहे, पण ते पूर्णांशाने जर सगळं ग्रहण करायचं असेल तर त्याच्यासाठी मला कठोर तप करायला पाहिजे. बघा केवढा केवढा भाव आहे आतमधला आणि केवढी निष्ठा आहे आणि केवढं आतमधलं ज्ञान आहे. कारण ज्ञानच झालेलं आहे की तप केल्याशिवाय, स्वतःला सिद्ध केल्याशिवाय ह्या गादीचा मी स्वीकार करू शकत नाही.
लौकिक अर्थाने मी स्वीकार केलेला आहे, पण पारमार्थिक अधिकाराने जर पारमार्थिक अर्थाने मला त्याचा पूर्ण स्वीकार त्या गादीचा करायचा असेल तर मला ह्या गादीचा दायक बनण्यासाठी जी काही पात्रता माझ्या अंगामध्ये बाणवायची असेल तर त्याच्यासाठी मला तप करणं आवश्यक आहे. आणि मग तिथून ते बाहेर आले, मातोश्रींनी नमस्कार केलाय आणि तेव्हा त्याच वेळेला त्यांनी तात्काळ जाहीर केलं की मी आता इथे थांबणार नाही, मला आता इथून कुठेतरी निघून जायला पाहिजे. ते कुठे निघून जायचं ह्याची कल्पना लोकांना आलेली होती, कारण तसं लोकांना त्याची जाणीव पण होती. मग ते तिथून अज्ञातवासामध्ये निघून गेले आणि जवळपास त्यानंतर ते छत्तीस वर्ष अज्ञातवासात राहिले. त्या अज्ञातवासामध्ये राहिलेले असताना त्यांचा मुक्काम मग ते कुठे हिमालयामध्ये असतील, चारधाम मधल्या केदारनाथामध्ये असतील, यमुनोत्रीला असतील, आणखीन कुठे असतील, हरिद्वार, ऋषिकेश, वाराणसी या कुठल्याही ठिकाणावरती ते अज्ञातवासात असतील किंवा ते फिरत असतील. त्या कारण त्यांनी देशाटन पण खूप केलेलं आहे. असे तू हिमाचल असं माधवनाथ महाराजांनी अनेक ठिकाणी भ्रमण केलेलं आहे आणि अनेक ठिकाणच्या सत्पुरुषांच्याकडे त्यांचं भेट घडलेली आहे, वास घडलेला आहे. तर ह्या सगळ्या अज्ञातवासामध्ये त्यांचा काही काळ मुक्काम <clears throat> हा नाशिक जिल्ह्यामधल्या सप्तशृंग गडावरती आणि त्र्यंबकेश्वर मधल्या डोंगर रांगामधनं जे अंजनेरीचा पर्वत जो आहे त्र्यंबकेश्वरच्या जवळ, त्या स्थानामधनं त्यांचं वास्तव्य झालं. काही महिने झालं. त्यावेळेला त्यांनी जनसंपर्क, लोकसंपर्क कटाक्षाने टाळला आणि त्यावेळेला फक्त आणि फक्त आपलाच वाद आपण अशी, आपलाच संवाद आपण अशी या पद्धतीने ते तपसाधनेमध्ये जास्तीत जास्त त्यांचा काळ व्यतीत करत असत. त्यावेळेला नेमकं काय घडत होतं, त्यांना नेमकं कुठून कसली मदत येत होती, त्यांना ते शून्य पूर्ण ब्रह्म नेमकं त्यावेळेला कसं साह्यभूत होत होतं ह्याचे तपशील काही आपल्याला समजू शकणार नाहीत कधीच. किती वेळा हे चरित्र वाचलं तरी, त्या चरित्राची पारायण केली तरी, कारण तो शेवटी जाणीवेच्याही पलीकडचा प्रांत होता. अस्थिभाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. या पद्धतीने माधवनाथ महाराजांचं सुद्धा जे काही जीवन व्यतीत होत होतं हे अज्ञातवासात. मग सप्तशृंग गडावरती माधवनाथ महाराज राहिलेले आहेत.
त्र्यंबकेश्वरच्या परिसरामध्ये अंजनेरी पर्वताच्या डोंगर रांगामध्ये राहिलेले आहेत. त्यावेळचा त्यांचा आहार काय होता? तर कडुलिंबाची पानं आणि पाणी ह्या एकाच आहारावरती ते राहिलेले आहेत. म्हणजे त्या शरीराला किती शुद्ध करण्याची प्रक्रिया चालू होती आहाराद्वारे आणि तपस सामर्थ्याच्या द्वारे. किती तप करून घ्यावं, कुठल्या पद्धतीने ते तप असावं, काय पद्धतीची साधना असावी, काय पद्धतीचं ध्यानधारणा असावी, कदाचित त्यांना समाधी अवस्थेपर्यंत सुद्धा पोहोचण्याची त्यावेळेला पात्रता निर्माण झालेली असावी. कारण एक लक्षात घ्या, इथे त्यांच्या अवतीभोवती सूक्ष्मातलं जे काही निर्गुण तत्व वावरत होतं की मग ते त्यांना त्या समाधीमध्ये स्थितही करत होतं, समाधीतनं वेळच्या वेळी जागही करत होतं. या पद्धतीने त्यांचं तो वास्तव्य चालू होतं. आता इथं सप्तशृंग गडावरती नेमकं ते का आलेले आहे असं लक्षात येतं की आजवरती ह्या भारतभूमीमध्ये आसेतु हिमाचल जेवढे जेवढे म्हणून संत झाले, योगी पुरुष झाले, अवलिया झाले, सिद्ध पुरुष झाले, साधू बैरागी हे जेवढे सगळे झाले, काही अधिकारी व्यक्ती त्याच्यामध्ये परमार्थाच्या ज्या झाल्या त्या सगळ्यांनी ह्या सप्तशृंग गडावरती जी भगवती वास करते तिचं दर्शन आवर्जून घेतलेलं आहे. कशासाठी? तर ही सप्तशृंग गडावरची जी देवी आहे ती युद्धभूमीवरती युद्ध करणारी देवी, त्या स्वरूपामध्ये तिचं रूप तिथे आपल्याला दिसतं. अठरा हातांनी युक्त असलेल्या देवीच्या हातामध्ये अनेक शस्त्रास्त्र आहेत. युद्धभूमीवरती जेव्हा महिषासुराशी ते पार्वतीचं युद्ध चालू होतं त्यावेळेला तिच्या ज्या साह्यभूत देवता होत्या, मग महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी यांचं सुद्धा तिने त्यावेळेला सहाय्य घेतलेलं आहे. आणि मग अनेक आपण पाहतो, चामुंडा आहे, रक्तबीजा आहे, ह्या सगळ्या देवतांचं तिने जे सहाय्य घेऊन ती रणभूमीवरती रणचंडिकेच्या स्वरूपामध्ये जे युद्ध करत होती त्या युद्धाच्या वेळेला क्षणभर विसावा घेण्यासाठी तिने आपल्या डाव्या हाताची मूठ अशी इथं आपल्या मस्तकी लावली आणि एक क्षण तिने ती मान झुकवून क्षणभराची विश्रांती घेतली. अर्थात हे कौतुक आहे, हे लौकिक आहे, हे तुमच्या आमच्यासाठी केलेल्या ह्या सगळ्या लीला आहेत. वास्तविक शून्याला किंवा त्या शक्तीला विश्रांतीची काय आवश्यकता आहे? पण हे जे तिने तो एक पोज आपण म्हणू आता त्याला आजकालच्या काळात, तर ती शिवाला, तिच्या पतीला इतकं काही आवडली ती पोज, तिथे ते त्या स्वरूपातलं ते रूप, त्यांनी तिला तिथे म्हणाले की मी तुला ह्याच रूपामध्ये इथं स्थापित करतो. आणि त्यामध्ये शिवानी अशी लीला केली की ती मूर्ती स्वरूपात स्थापन केली, पण ती मूर्ती जर तुम्ही वस्त्र अलंकार विरहित बघितली, नुसती शेंदूर चर्चित मूर्ती, मला ती पाहायचा योग आला, अनेकांना पाहायचा योग आला असेल, तर ती जी मूर्ती आहे ती ओंकार स्वरूपामध्ये तुम्हाला दिसते. जर तुमच्या नजरेने त्या ओंकार स्वरूपाचा त्या मूर्ती रूपात ठाव घेतला तर त्या तिचं तिची स्थापना शिवानी ओंकार स्वरूपामध्ये तिथे केलेली आहे. शेंदूर चर्चित अशी ती भगवती तिथे उभी आहे. आणि तिच्या दर्शनाला माधवनाथ महाराज गेले प्रथेप्रमाणे. ह्याचं कारणच असं आहे, शिवानी तिला मुळी असंच वर दिलेलं आहे की ह्या भरतखंडामध्ये जे जे काही साधक, जे जे काही आध्यात्मिक अधिकारी पुरुष असतील, जे संत असतील, जे सिद्ध पुरुष असतील, जे अवलिया असतील, जे योगी पुरुष असतील, जे साधू बैरागी किंवा सर्वसामान्यांमधले सुद्धा जी भक्त मंडळी असतील, ती प्रत्येक जण तुझ्या पायाशी दर्शनाला येतील आणि त्या प्रत्येकाची जी साधना, उपासना किंवा आध्यात्मिक उन्नती, पारमार्थिक उन्नती जी काही साधायची असेल त्याच्यासाठी साह्यभूत म्हणून तुझी स्थापना इथे मी केलेली आहे. तू त्या प्रत्येकाला सहाय्य करावंस. त्यातले काही आणि अयोनी संभव आहेत, काही मातेच्या पोटी जन्माला आलेले आहेत, काही जण फक्त स्थूल सूक्ष्मामधनं जे काही अणुरेणू आहेत ते एकत्रीकरण करून मनुष्य देहात स्थूलामध्ये प्रकट झालेले आहेत. अशा सगळ्यांची कुळदेवता म्हणून तुला मी मान्यता देतो. त्यांची त्यांची कुळदेवता कोणीतरी वेगळी असू शकते, पण आध्यात्मिक साधकांची, आध्यात्मिक पारमार्थिक काही प्रगती करू पाहणाऱ्यांची कुळदेवता म्हणून तुझा मी इथे तुझी स्थापना करतो आहे. आणि मग त्या पद्धतीने ती भगवती आजही प्रत्येक साधकाला साह्यभूत ठरते. जो साधक तिच्या पायाशी जातो त्याची परमार्थिक उन्नती, त्याला त्या मार्गामध्ये काही योजना पुढे नेऊन ठेवण्याचं कार्य ही सप्तशृंगी माता करत असते.